जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातून एक थरकाप उडवणारी घटना समोर आली आहे. दावलवाडी येथे स्वतःच्या मुलीवर वडिलांनीच मृत्यूची शिक्षा सुनावली आहे. प्रेमसंबंध समाजात कळतील, अपमान होईल या भीतीने वडील हरिभाऊ जोगदंड यांनी मुलीचा गळा दाबून खून केला आणि गुन्हा झाकण्यासाठी आत्महत्येचा बनाव रचला. मुलीच्या गळ्यात दोरी अडकवून लोखंडी अँगलला लटकवलं. मात्र गस्तीवर असलेल्या बदनापूर पोलिसांना ही घटना कळली. ते घटनास्थळी पोहोचले आणि तपासात धक्कादायक सत्य उघड आलं. शवविच्छेदन अहवालात स्पष्ट झालं की हा आत्महत्या नाही तर खून आहे. पोलिसांनी वडिलांची कसून चौकशी केली. अखेर त्याने गुन्ह्याची कबुली दिली. आजच्या समाजात प्रेमसंबंध म्हणजे अद्यापही अपमान मानणारी मानसिकता जीव घेत आहे. एक वडील ज्याने आपल्या मुलीचे रक्षण करायला हवे होते त्यानेच तिचा जीव घेतला. बदनापूर पोलिसांनी आरोपी वडिलांना तात्काळ अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. या घटनेचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जगदीश गौंड यांनी, बघूया.
पोलीस स्टेशन बदनापूर, जिल्हा जालना हद्दीतील दावलवाडी या गावातून 5 तारखेला रात्री 10 वाजता फोन आला की एका मुलीने स्वतःच्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. आम्ही पोलीस स्टाफसह तिथं जाऊन पाहणी केली असता आम्हाला ती संशयास्पद परिस्थिती वाटली. आम्ही पुन्हा खोलात जाऊन तपास केला असता सदरचं प्रकरण आत्महत्या नसून खून असल्याचे उघडकीस आले. त्याच्या चौकशीमध्ये असं निष्पन्न झालं की हरी जोगदंड, राहणार दावलवाडी, यांच्या मुलीचे एका मुलासोबत प्रेम प्रकरण होते आणि ती गोष्ट त्या वडिलांना मान्य नव्हती. त्यांची समाजात आणि गावात इज्जत गेल्यामुळे त्यांनी 5 तारखेला रात्री मुलगी घरात झोपलेली असताना दोन्ही हाताने गळा दाबून खून केला आणि खून पचवण्यासाठी तिला दोरीने लटकून दिले आणि आत्महत्येचा बनाव केला. पोलिसांनी या प्रकरणामध्ये खुनाचा गुन्हा दाखल केला असून आरोपीला वडील हरी जोगदंड यांना अटक करण्यात आलेली आहे. पुढील तपास API Karewad madam हे करत आहेत. धन्यवाद.